खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीच्या नावाने सोशल मीडियावर रील्स बनवून येतोय लवकरच भाऊ अशी रील्स बनवून कारागृहातून सुटल्यावर मिरवणूकद्वारे शक्तीप्रदर्शन करणाऱ्या या भाईंच्या सात समर्थकांना उपनगर पोलिसांनी शोधून काढून त्यांची तिथून थेट मिरवणूक काढली. त्याच ठिकाणी गुडघ्यावर चालवत दिंड काढून उगवत्या भाईची मस्ती जिरवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांच्या पथकाने गौरव माळी हे गुन्हेगारांचे सोशल मीडियावर प्रोफाईल चेक करत असताना दोन हजार वीस मध्ये उपनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या गुन्ह्यातील आरोपी राकेश घुमरे, राहणार जेल रोड, हा कारागृहात असताना त्याची आई मुलाखत घेते त्यावेळी फोनवरील संभाषणाचे व्हिडिओ क्लिप बनवून येतोय भाऊ लवकरच व्हायरल केली. घुमरे जेलमधून सुटल्यानंतर त्याची कारागृहाच्या प्रवेशद्वारातून मिरवणूक काढत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याची क्लिप दिसून आली. पथकाने रीलच्या आधारे शोध घेत संशयित राकेश घुमरे, अनिल घुमरे, शुभम कुराडे, सुशांत सोनार, राहुल बोराडे, साहिल कुलकर्णी, सर्व राहणार जेल रोड, नाशिक रोड या संशयितांना ताब्यात घेतले. ज्या ठिकाणाहून मिरवणूक काढली त्याच ठिकाणी संशयिताची धिंड काढत जागेवरच झिंग उतरवली. प्रभा पथकाचे प्रभाकर सोनवणे, संदीप पवार, विनोद लखन यांच्याही पथकाने ही कारवाई केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.